नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण किती? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण किती? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी सोयाबीनची विक्री करून या ठिकाणी नफा प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, एवढीच आपणास या ठिकाणी नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण किती? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700 च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 5200 च्या आसपास पोहोचला होता, पण त्यानंतर ब्राझीलमध्ये पाऊस सुरू झाला आणि देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव गडगडला. सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल 500 ते 600 रुपयाची घसरण होऊन सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700 च्या दरम्यान पोहोचला. मग डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार नाही का? तर लक्षात घ्या मित्रांनो, 25 तारखेनंतर ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, जागतिक Soybean market बंद आहे. यामुळे आता 31 तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली आहे. मग जानेवारी महिन्यात काय घडणार? तर जानेवारी महिन्यात 100% सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार. जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव खालच्या स्तरावरून देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात वाढणार, मागणी पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि नवीन फंड बाजारात आल्यामुळे सोयाबीनची मागणी वाढल्या कारणास्तव सोयाबीनचा बाजारभाव आधार मिळणार वाढण्यासाठी. आणि यामुळे मित्रांनो जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण किती? या प्रश्नाचं असं उत्तर आहे की जानेवारी महिन्यात दुसऱ्या आठवड्यापासून सोयाबीनच्या बाजारभावात तेजी सुरू होईल आणि 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव 5000 पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार ज्या काळी ज्यावेळी मनात येईल तर डिसेंबर महिना सोडून द्या आणि जानेवारी महिन्यामध्ये मात्र जेव्हा सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होईल तिथं 25% तरी सोयाबीनची विक्री करा आणि बाकी शिल्लक राहिलेलं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल या ठिकाणी आपला 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.